बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आल्या. पालकमंत्री नितेश राणे यांच्यासहित पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. काय निर्णय झाला?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे प्रमोदजी जठार साहेब आमचे नेते, त्याप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, असे मिळून सर्वांनी आज मुलाखती घेतल्या. मनीष दळवी पण होते आणि आज सर्व जवळजवळ 60 लोकं होती मुलाखतीला आणि 60 मुलाखती झाल्या. त्यामध्ये सगळ्यांच्या मुलाखती व्यवस्थित झाल्या. आता पक्षाचा विषय आहे, पक्ष प्रदेशजवळ ती यादी पाठवेल आणि मग प्रदेश करून त्या सर्व नावांना मंजुरी येईल, ज्या 17 नावांना, आणि मग 17 नावं जिल्ह्याचे अध्यक्ष जाहीर करतील.
नगराध्यक्ष पदासाठी पक्षाकडून जी माहिती मिळाली आहे त्याप्रमाणे तुमचं समीर नलावडे हे एकमेव नाव असल्याची माहिती समोर आली आहे. तर काय आपल्या उमेदवारीबाबत निर्णय झाला आणि ती केव्हा जाहीर होईल?
भाजप पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी मी एकटाच इच्छुक होतो. माझी एकट्याची मुलाखत झाली. माझी झाली असली तरी तो भारतीय जनता पार्टीचा आदेश आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयातून नाव जेव्हा जाहीर होईल त्याच्यानंतरच उमेदवाराबद्दल मी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दल बोलेन.
त्याचबरोबर भाजपच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ तुमचा उद्या होणार आहे अशी माहिती येते, तर काय स्वरूप असणार, कोणाच्या हस्ते शुभारंभ होणार?
हे बघा, या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ स्वयंभू मंदिरामध्ये उद्या 11 वाजता आम्ही करतोय. सर्व इच्छुक उमेदवार, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते सर्व येऊन आम्ही प्रचाराचा 11 वाजता नारळ फोडू. नारळ फोडल्यानंतर प्रचाराला सुरुवात होईल. पण प्रचार कार्यालय हे अजून पालकमंत्री साहेबांचा दिवस आणि वेळ घेऊन त्या दिवशी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होईल.
एकीकडे भाजप म्हणून तुम्ही लढत असताना दुसरीकडे काँग्रेसने आज महाविकास आघाडीतला जो घटक पक्ष आहे काँग्रेसने भूमिका मांडली आणि काँग्रेसने आज स्वबळावर 13 उमेदवारांनी नगराध्यक्षपदासाठी प्रदीप मांजरेकर यांचं नाव जाहीर केलं आहे. काय भूमिका असेल तुमची या संदर्भात?
नाही, हे बघा, तो काँग्रेस पक्षाचा सर्वस्वी निर्णय आहे, त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा आहे, त्याच्यामुळे काँग्रेसच्या विषयात मी काय बोलू शकत नाही.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.